तुझ्यावर दूर राहून मी इतकं प्रेम केलंय की जवळ आल्यावर ते व्यक्त करायला शब्दच सापडत नाहीत. कुणाला दुखावू नये उगाच गंमत म्हणून, बरंच काही गमवावं लागतं किंमत म्हणून. जोडीदार फाटक्या विचारांचा असला की आयुष्याच्या चिंध्या होतात. व्यक्त केलेल्या रागामुळं आणि न व्यक्त केलेल्या प्रेमामुळं माणसं दुरावतात. दोनच पावलं तुझ्यासोबत चालावंसं वाटतंय, आयुष्यभरासाठी या आठवणींना मनात साठवून ठेवावंसं वाटतंय. तुझ्यावर दूर राहून मी इतकं प्रेम केलंय की जवळ आल्यावर ते व्यक्त करायला शब्दच सापडत नाहीत. कधी इतकं प्रेम झालं काही कळलंच नाही, कधी इतकं वेड लावलं काही कळलंच नाही. पहिल्यांदा कधी आवडलीस हे खरंच आठवत नाही, पण आठवण काढल्याशिवाय आता खरंच राहवत नाही. माझं म्हणून नाही तर आपलं म्हणून जगता आलं पाहिजे. जग खूप चांगलं आहे, फक्त चांगलं वागता आलं पाहिजे. माझ्याशी चॅट करताना जर तुझ्या चेहऱ्यावर हसू येत असेल ना, तर समजून जा तू प्रेमात पडली आहेस माझ्या. जेव्हा नात्यांमध्ये दुरावा येईल तेव्हा ते प्रेमाने दूर करावा, नाहीतर तो दुरावा वाढतच जातो. एखाद्या व्यक्तीला इतका पण त्रास देऊ नका की त्याला त्याचं जीवन नकोसं वाटेल. तुमचे डोळे चांगले असतील तर तुम्ही जगाच्या प्रेमात पडाल, पण जर तुमची जीभ गोड असेल तर हे जग तुमच्या प्रेमात पडेल. माणसाला बोलायला शिकायला किमान 2 वर्ष लागतात, पण काय बोलावं हे शिकायला पूर्ण आयुष्य लागतं. माझ्यासारखी ती पण अस्वस्थ असेल, रात्रभर नाही पण क्षणभर तरी माझ्यासाठी झोपत नसेल. काही नाती बांधलेली असतात, ती सगळीच खरी नसतात. बांधलेली नाती जपावी लागतात, काही जपूनही पोकळ राहतात, काही मात्र आपोआप जपली जातात. जी व्यक्ती आपल्याला आपल्या भूतकाळासह स्वीकार करतात, वर्तमान काळात प्रत्येक वळणावर आपली पाठराखण करतात, भविष्यात नातं निभावताना कुठंही कोणत्याही कारणानं अविश्वास नात्यात निर्माण होणार नाही याची काळजी घेणारे आयुष्याचे खरे जीवनसाथी असतात. आजकाल लोक त्यांच्याशी नाती जोडतात आणि निभावतात ज्यांच्याकडून त्यांच्या स्वार्थाची पूर्ती होणार असते. हक्क गाजवण्या अगोदर त्या नात्याची कर्तव्य पार पाडायला शिकली पाहिजेत, तेव्हा त्या हक्काला किंमत असते.